प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. ह्या निवडणुका सुरू असताना हवा कोणाची, कोण हवा, असा विघ्नहर टाइम्सचा एक विशेष कार्यक्रम आहे. सर्वसामान्य मतदारांना, शेतकऱ्यांना या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतिनिधी कसा असावा, केंद्रामध्ये सरकार कोणाचं असावं, शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करणारा नेता कोण आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे यांनी पाच वर्षामध्ये केलेलं काम शेतकऱ्यांना समाधानकारक आहे का, मोदींचे जे काय पॉलिसीज आहे, जे काय धोरण शेती संदर्भात आहे ते योग्य आहे का, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, हे लोकांना पटलेलं आहे का, हा आपला जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण सुरुवात या दादांपासून करूया. दादा नमस्कार.
हं, बोला.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
बबन लेंडे.
आता आपण पाहतोय केंद्रामध्ये सध्या जे सरकार आहे भाजपचं, नरेंद्र मोदी, ते शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या योजना राबवत आहेत. तुम्ही मोदींच्या कारभारावर समाधानी आहेत का?
नाही आहे, नाही.
काय कारण?
काय कारण आम्ही काय स- आ- आ- एक- एकही बाजारभाव शेतकऱ्याला नाही आहे. त्यांच्या ज्या किमा आहेत, किमा हे बिझनेससाठी, शेतकऱ्यांसाठी एकही किम लाभत नाही आहे. का का ते चुकीचं नियोजन आहे.
तुम्हाला मोदी सरकारची मनी ऑर्डर येते का?
मनी ऑर्डर आली तर काय झालं त्याच्यात? आम आमचे दोन हजार चौदाचे चौदाचे पैसे त्यांच्याकडे आहेत. नोटीबंद कायदा केला, बरोबर आहे ना? बरोबर. त्याचा आम्हाला व्याज येते, त्याचा काय सर सर
तुम्ही मोदी सरकारचे नाराज आहेत ना, त्याची कारण म्हणजे शेतीला बाजारभाव नाही, एवढं एकच कारण?
दुधाला भाव नाही, बरोबर.
हा म्हणजे शेतकऱ्यांसाठी योजना चांगल्या नाहीत, एवढं एकच कारण. देश जो आता आपला सुरक्षित आहे त्याच्यासाठी मोदींचं योगदान काही नाही.
अहो, देशाने त्यांनी फक्त बिझनेसवाले बघितले. ते बिझनेस सुखी झाले म्हणून सगळं महाराष्ट्र सुखी झालं का? नाही ना. का तुम्ही जेवले, आम्ही जेवलो का? मग अशी प्रथा.
सगळ्यांच्या पोटामध्ये अन्न गेलं पाहिजे.
हा, मग तुम्ही एकटेच खाता, आम्ही उपाशी येतात, काय म्हणणं आहे ते?
मग केंद्रामध्ये कोणाचं सरकार पाहिजे?
हा? हेच काँग्रेस सरकार पाहिजे.
म्हणजे काँग्रेस, आता इंडिया आघाडी,
हम्म, इंडिया आघाडी सरकार.
शरद पवार देशाचे कृषी मंत्री होते, मग त्यांच्याकडनं प्रश्न सुटले का?
होते.
तुम्ही त्यांच्या नेतृत्वावर खुश आहे का?
हा, खुश आहे आम्ही शरद पवारांच्या याच्यावर. का?
आता तुम्ही कोणासोबत?
त्यांनी जे केलं ते योग्य केलं राज्यामध्ये. त्यांच्या याच्यामध्ये वस्तुस्थिती बघून करार केले. राज्यात जे हो येत म्हणजे जे घडामोड होती ते त्यांनी वस्तुस्थिती बघून करार केले. त्यावेळेस शेतकरी राजा होता, आता शेतकरी भिकारी झालाय. कनिष्ठ नोकरी, उत्तम शेती, हे तर असा तीन भाग होता त्यावेळेस. आता आता भिकारी झालाय शेतकरी.
आता शेती कनिष्ठ झाली, उत्तम नोकरी झाली आणि व्यवसाय
मध्यम.
तुम्हाला काय वाटतं मोदीच्या मोदी सरकारच्या कारभाराबद्दल? एक शेतकरी म्हणून तुम्ही मोदींच्या कारभारावर समाधानी आहात का?
नाही, आपल्याला बोलताच येत नाही.
अशा बोलता येत नाही. काय तुम्ही सांगाल, पंतप्रधान देशाचे नरेंद्र मोदी आहेत, त्यांनी आतापर्यंत केलेल्या कारभाराबद्दल तुम्ही समाधानी आहात का? काय सांगाल?
नाराज आहे.
काय कारण?
कारण या सहा हजार रुपये आणि पाच हजार रुपये आमचं भागतच नाही ना. शेतीला मालाला बाजारभाव नाहीये. रोज
याच्या अगोदरचं जे सरकार होतं ते असं वेगळं काय देत होतं?
वेगळेच येत होतं. शेती मालाला चांगले बाजारभाव भेटत होते आम्हाला, कांद्याला भेटत होती.
बाजार योग्य भाव होते, निर्यात होत होती.
थांबा दादा.
आ- आजला आम्ही कांदा देऊ, कांदा गा- मार्केटला नेऊन सुद्धा आमचं भांडवल सुद्धा भेटत नाही.
आता केंद्रामध्ये कोणाचं सरकार पाहिजे?
शरद पवारांचं.
आता शरद पवारांचे एवढे खासदार तर असणार नाही, म्हणजे इंडियाचे इंडिया आघाडी सरकार यायला पाहिजे.
हो,
त्यावेळी सरकार घेणार.
नक्कीच.
आता शिरूर लोकसभा मतदारसंघामधून शरद पवारांच्या गटाकडून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट यांच्याकडनं अमोल कोल्हे यांना पुन्हा उमेदवारी मिळालेली आहे. अमोल कोल्हे यांच्या कामाबद्दलच्या पाच वर्षाचा कारभार पाच वर्षाचा कारभार त्यांचा समाधानकारक आहे का? तुम्ही त्यांच्या कामावर खुश आहे का?
नाही नाही.
अमोल कोल्हेंच्या कामावर खुश नाही, त्याचं कारण काय?
आमच्या गावामध्ये अजून आलेलेच नाही. आमच्या आम आमच्याकडे भेटत नाहीत काही.
जे तुम्हाला भेटायला आले नाही म्हणून नाराज?
भेटायला नाही, काहीतरी कामं झाली पाहिजे आमच्या इकडं.
म्हणजे तुमच्या गावामध्ये कोल्हेंनी पाच वर्षात कुठलं काम केलं नाही?
ते केलं असेल, पण मग आमच्या बाबा आमच्याच येत जवळ नाही केलेलं.
काय कोल्हेंकडनं तुम्हाला अपेक्षा काय होती आणि काय आहे?
येत रस्त्यांच्या किंवा शेतीमालाला बाजार भेटावा याच बाबतीत, दुसरं काय.
मग आता कोल्हेंवर तुम्ही नाराज, पर्याय काय?
आता पर्याय काय दुसरं?
शिवाजीराव आढळराव समोर उमेदवार असणार आहे, ते पंधरा वर्ष खासदार होते. कोल्हे आणि आढळराव जर सामना झाला तर कोण विजय होईल?
अमोल कोल्हेच होती.
अरे अमोल कोल्हे नाराज आहे म्हणताय.
पण आता ती इकडचे म्हणले, आपल्याकडे उभे राहतात म्हणले हो.
अच्छा, जुन्नर तालुक्याचे आहे म्हणून शरद पवारांच्या बाजूने उभे राहिले म्हणून तुम्ही त्यांना मतदान करणार?
हो, नक्कीच करणार.
आता तुम्हाला काय वाटतं, काय केंद्र सरकारचा जो कारभार सुरू आहे त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
तसं समाधानी म्हट- म्हटलं तर फक्त व्यापाराकडे त्यांचं लक्ष जास्त आहे मोदी सरकारचं, पण शेती व्यवसायाकडे अजिबात लक्ष नाही. आणि ज्या काही महागाई वाढत चालत त्या काही कमी होत नाहीत. आणि जे रोजगार हमी देणार होते नवीन पिढीला, त्यांनी किती रोजगार हमी तयार केले, एवढंच मी बोललो.
मग केंद्र म्हणजे कुठलं सरकार पाहिजे?
सरकार कोणतंही असू द्या, सरकारशी मतलब नाही. सरकार येतात जातात, पण जो काम करतो त्याला नाव ठेवण्यात काय अर्थ नाही.
आता भाजपने अनेक कार्य नेत्यांची आयात केली, तिकडे गेल्यावर ते पावन झाले. भाजपने ही जे काय नेत्यांना पक्षामध्ये घेतलं, संघटना वाढवली, काय वाटतं तुम्हाला?
पक्षश्रेष्ठींनी जे काही काम केलं असेल ते काही विचारपूर्वक करून आणि नियोजनपूर्वकच केलं असेल आणि त्या कामाचे त्यांनी स्तुती पण करायला पाहिजे आपण, कारण जे कामं करतात जे झाले नाहीत ते मोठे मोठे काम
नाही, माझा प्रश्न असा आहे, भारतीय जनता पक्षाने अनेक पक्षातली लोक भारतीय जनता पक्षामध्ये घेतले, तिकडे बाहेर असताना त्यांच्यावर खूप आरोप केले, भाजपमध्ये आल्यावर ते मिस्टर क्लीन झाले.
मी बोलतो माझ्या समजीला.
हे काम चुकीचं केलंय त्यांनी. इकडल्या बा- माणसं ओढायचे, इकडल्या इकडे ओढायचे.
हा, आपण पाहतोय या विषयात जरा बाबांना बोलायचंय. बाबा, तुम्ही काय सांगाल, ही पळवापळवी योग्य का?
आजकाल काय झालंय माहिती आहे का, हे हे त्यांच्याकडे गेल्यावर ते साप होतात आणि दुसऱ्या पक्षात राहिले का तुम्हाला ईडी लावा, हे करा, हे तर म्हणजे मनमानी कारभार चालू आहे यांचा. राज्यामध्ये मनमानी कारभार चालू केला आहे बीजेपी सरकार.
नाही, आता आपण राज्याचा विचार नंतर करू, केंद्रामध्ये काय चालू आहे?
आता आता केंद्रामध्ये मनमानीच कारभार आहे. त्यांचे
पवार साहेबांचे पुतणे अजितदादा एक लढवय्या नेता, जे बोलेल तसं करेल असं ते म्हणतायत, त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत, तेही पवार साहेबांना सोडून गेले. अजित पवारांची ही भूमिका योग्य अयोग्य तुम्हाला काय वाटतंय?
नाही योग्य. अजित पवारचा पाठीमागे आम्ही योग्य नाही, पवार साहेबांची भूमिका योग्य
पण पवार साहेबांनी कुठेतरी या वयामध्ये थांबायला पाहिजे, पुतण्याला स्पेस द्यायला पाहिजे, अधिकार द्यायला पाहिजे असं वाटत नाही?
नाही. पुतण्या जर त्याच्या आगेस काही करीत असेल, मुलगा जर बापाच्या आगेस चालत असेल तर त्या बापाला योग्य काम दिसत नसेल, तुम्हाला काय वाटेल? काय वाटेल?
मागच्या वेळेला अजित पवार पहाटे भाजपसोबत गेले, शपथ घेतली, त्यांना पुढे काय काय झालं आपण पाहिलं.
हो,
त्याच शरद पवारांनी अजित पवारांना पुन्हा मागे आल्यावर उपमुख्यमंत्री केलं. भविष्य काळामध्ये काका पुतणे पुन्हा एक झाले तर
आता ते पुढचं नाही सांगता येत, पुढे काय होईल ते नाही सांगता येत. आज जी वस्तुस्थिती चालली त्या वस्तुस्थितीवर तुम्ही बोला.
असं म्हणतात शरद पवार तेल लावलेलं पैलवान आहे, ते बोलतील का करतील काय कोणाला माहित नाही. भविष्य काळात काका पुतणे एक होऊ शकतात.
आता ते पुढचं नाही सांगता येत, पण आज वस्तुस्थिती नाही ते योग्य. आज आज राज्यात दिसते ते योग्य नाही. नाही पुढचं काय सांगता येत नाही. पुढे काय इथून तिकडे गेल्यावर तुमची बुद्धी वेगळी होती, माझी वेगळा होती.
तर शिवसेना फुटली, बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना एकत्रित होती ती एकनाथराव शिंदे आणि बाकीचे मंडळी विभक्त झाले, शिवसेना फुटली, आपण सगळं पाहतोय. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका योग्य की एकनाथ शिंदे फुटले ते योग्य? उद्धव ठाकरे शरद पवारांची साथ घेऊन मुख्यमंत्री झाले. बाळासाहेब ठाकरे म्हणायचे सर्वसामान्य शिवसैनिक माझा मुख्यमंत्री झाला पाहिजे.
शेवटी तेच होणार आहेत मुख्यमंत्री. शिवसेना ही मुख्यमंत्री राज्याचे आज कुठेही जातो स्वप्न.
बाळासाहेबांचं स्वप्न होतं की सर्वसामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री झाला पाहिजे. उद्धव ठाकरे सर्वसामान्य शिवसैनिक नाही.
उद्धव ठाकरे.
सर्वसामान्य शिवसैनिक नाही ना, ते बाळासाहेबांचे चिरंजीव आहेत. समजा मी एखादी संघटना काढली तर मी कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे.
हा,
मी जर महत्वाचं पद घ्यायला लागलो तर कार्यकर्त्यांनी कसं काम करायचं?
आता त्यांना पण संधी भेटणारच आहे ना. उद्धव साहेबांनी चांगलं काम केलं राज्यामध्ये, ज्या करोनाच्या बेसमध्ये चांगलं काम केलं. काय काय त्यांनी वाईट केलं नाही, त्यांनी अगदी गरिबांना अन्न धान्य वगैरे पोच केलं.
आपल्या विभागाचे खासदार कोणी माहित आहे?
हा, खासदार अमोल अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे यांच्या कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
योग्य रीते चांगले. आमच्या शेतकऱ्याचा प्रश्न सोडणारा नेता तोच होता. आणि आपली ती पवारांची मुलगींचं नाव काय माझ्या लक्षात, सुप्रिया सुळे यांनी प्रश्न चांगले मांडले केंद्रामध्ये.
सुप्रिया सुळे.
पहिला त्यातला त्यांना अनुदान भेटलं त्या दोघांना पण. हे हा, अनुदान केलं त्यांनी.
पुरस्कार मिळाले. मग आता अमोल कोल्हे खासदार झाल्यानंतर पाच वर्ष मतदारसंघात फिरकले नाही अशी पण टीका होते. काही अंशी ते खरं पण आहे.
नाही नाही का थोडेफार त्यांनी भरपूर काम केले या जुन्नर तालुक्यामध्ये, सहा तालुक्यांमध्ये कामं भरपूर झालेली त्यांची.
एखादं काम सांगता येईल का?
एखादं काम आता इथं पुन्हा नाशिक रोड आहे, काही ठिकाणी बंद झाला होता. इकडे ते आळंदी ते देहू रोड, रोड इकडे बेल्ला रोड, रोड हे योग्य काम केलं त्यांनी.
आपण पाहतोय बाबा एक सर्वसामान्य आहेत. खासदार अमोल कोल्हे यांनी काहीच कामं केली नाही अशा म्हणणाऱ्यांना बाबांच्या ह्या उत्तराची चांगली चपराक आहे. शिवसेनेचे नेते माजी खासदार शिवाजीराव आढळराव ते या वेळेला कदाचित कोल्हेंच्या समोर असणार आहे. काय चित्र पाहायला मिळेल?
आता चित्र ह्या रोडवरून दिसन काय केलंय हे आज आम्हाला जाण्याची सुविधा गैर आहे. गैर या मुलांना आमची
पण हा सगळा रस्ता अमोल कोल्हे यांनी केला असं नाही, आढळरावांचे काही प्रयत्न होते ना.
नाही नाही हे तर आढळरावनी रस्ता चालू केला, पण आज आमची गोची इथे का तर आमची मुले आज ऍक्सिडेंट होण्याचं काम आहे. त्यामुळे मुलाचा जबाबदार कोण? लहान लहान मुले आहेत, पाचवी चौथीला जाणार, दुसरीला जाणार, सगळे काही सावकार नाही आहेत, लहान लहान चालत जाणार. इथे आमची काय सुविधा आहे आज? इथं हा ब्रिज उचलला आणि तिकडे टाकला, कुठे तिकडे काय सुविधा आहे आमची? वाडी भटकळवाडी इकडे, बोरी शिरवली इकडे, आळे इकडे, आता इकडे भरपूर वाड्या आहेत.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये शिवाजीराव आढळराव विजय होतील. आम्हाला अमोल कोल्हे यांनी त्यांना आसमान दाखवलं आणि कोल्हे विजयी झाले.
असे सगळे सांगायचे.
आता या निवडणुकीमध्ये काय चित्र होईल? आढळराव विजय होतील का कोल्हे?
कोल्हे साहेब विजय होणार शंभर टक्के.
दादा तुम्हाला काय वाटतं लोकसभाच्या निवडणुकीमध्ये तुमचं मत काय?
तेच आहे आमचे मत.
कोण विजय होईल? आढळराव?
नाही नाही, कोल्हे.
कोल्हेच विजय होतील. काय त्याची कारण काय?
त्यांनी कामं बरीच केलेली आहे.
कामं केली म्हणून. माजी खासदार शिवाजीराव आढळराव,
शेतकऱ्यांना बाजारभाव कांद्याला भेटत होते ते मार्केटमध्ये भेटले. सर्व शेतकऱ्यांचा मेळावा होता. ते ज- झगडतात शेतकऱ्यांसाठी, बाकी काय नाही.
केंद्र सरकार नरेंद्र मोदी यांच्या कारभाराबद्दल काय सांगा?
ते नाही बरोबर नाही, इंडिया सरकार झालं.
इंडिया सरकार पाहिजे.
बाबा नमस्कार, तुमचं काय नाव?
सुखदेव अभंग.
केंद्रामध्ये कुठलं सरकार पाहिजे?
अ, काँग्रेस.
काँग्रेस का मोदी साहेब नको का?
मोदी.
का मोदी साहेब नको?
मोदी व्यापाऱ्यांक बघत, शेतकऱ्यांक बघत नाही.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी काही योजना राबवल्या पाहिजे.
हा सर.
काय म्हणाले काय?
शेतकरी पूर्ण मारला ना सरकारने या.
शेतकऱ्यांवर अन्याय केला असं तुमचं म्हणणं आहे?
आणि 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 म्हणजे असं आहे का बाजार भावच नाही कुठल्याला, आणि शेतकऱ्यांना जे वस्तू घ्यायची घ्यायची त्यांना बाजार भरपूर आहे. तुमचे किराणा झालं, गॅस झालं, अमकं झालं, तमकं झालं, त्याला बाजार भरपूर आहे.
आता बाबा लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे. डॉक्टर अमोल कोल्हे आणि माजी खासदार शिवाजी आढळराव कदाचित दोघांचा सामना होऊ शकतो. आपल्याला कोण खासदार पाहिजे, आढळराव की कोल्हे?
तर कोल्हे पाहिजे.
कोल्हे पाहिजे. बा- बाबांना बोलता येत नाही. आपण पाहतोय आपण पाहतोय हे सर्वसामान्य शेतकरी आहेत, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
त्या बाबांकडे.
केंद्र सरकारवर हे शेतकरी सगळे नाराज आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे पाच वर्ष मतदारसंघात फिरकले नाहीत तर ही वस्तुस्थिती आहे. परंतु त्यांच्यावर पक्षाची मोठी जबाबदारी असल्यामुळे कदाचित त्यांना इतर राज्यांमध्ये इतर ठिकाणी सभा घ्यायला लागायच्या, त्यामुळे वेळ कमी पडलाय असेल. मध्ये काही काळ कोरोना देखील होता. शिवाजीराव आढळराव यांनी देखील पंधरा वर्ष कामं चांगली केलेली आहेत, परंतु सध्या त्यांची उमेदवारी घोषित होत नाही. ह्या फाटाफुटीनंतर अमोल कोल्हे शरद पवारांच्या सोबत राहिले आणि शरद पवारांच्या सोबत राहून शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी हिरहिरीनं मांडलेले आहेत. त्यामुळे कोल्हे मतदारसंघात फिरकले नाही हे सगळं आता झाकून गेलेलं आहे. कोल्हे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतायत, आम्हाला न्याय देतात आणि प्रामुख्याने शरद पवारांच्या सोबत राहिलेत म्हणून आम्ही सगळे कोल्हे यांच्या सोबत आहेत असं यांचं म्हणणं आहे. सर्वसामान्य मतदार काय सांगतात हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आहे. आम्हाला सगळेच सारखे, आम्ही ना कोणाची बाजू घेत ना कोणाची बदनामी करत. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, पिंपळवंडी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.